नमस्कार, Manju food क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे ओल्या हळदीची एक नवीन आणि छान रेसिपी. एकदम युनिक अशी आपली रेसिपी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण ह्या रेसिपीसाठी घेत आहोत एक वाटी तूप. त्यातलं पाऊण वाटी मी घातलेलं आहे आणि थोडं तूप आपण गरजेप्रमाणे वापरणार आहोत. ओल्या हळदीची ही रेसिपी आजपर्यंत तुम्ही नक्कीच पाहिली नसेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हळदीचे उपयोग आपल्याला माहितीच आहेत. अनेक प्रकारे हर-, हळद आपल्या शरीराला उपयुक्त आहे. सर्दी, खोकला, जखमेवर लावायला वापरतो आपण. वेदना कमी होतात, सूज कमी होती. सांधेदुखीसाठी सुद्धा हळद फार उपयुक्त आहे. यामध्ये आपण चार ते पाच उभे चिरलेले कांदे घातलेले आहेत. मध्यम साईजचे कांदे होते. ही रेसिपी तुम्ही एकदा केली की वारंवार बनवून खाणार याची मला पूर्ण खात्री आहे. तुपामध्येच ही रेसिपी बनवायची आहे बरं का. तुपाशिवाय ह्या रेसिपीला जी ऑथेंटिक टेस्ट आहे ती येत नाही, त्यामुळे तुपातच आपल्याला ही भाजी करायची आहे. हा कांदा आपल्याला छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे भारतातल्या कुठल्या भागामध्ये ही रेसिपी बनवतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर पूर्वी पाहिली असेल ही रेसिपी तरी मला सांगा, किंवा खाल्ली असेल कधी तर ते पण सांगा. काळाच्या ओघात लुप्त झालेल्या अशा अनेक रेसिपीज भारतामध्ये अजूनही काही ठिकाणी बनवल्या जातात. ऑथेंटिक रेसिपी म्हटलं की त्याला वेळही भरपूर द्यावा लागतो, शांतपणे करावं लागतं, घाई गडबड करून चालत नाही. त्यामुळे ही भाजी पण त्यातलीच आहे, त्याला गडबड करून चालत नाही, अतिशय शांतपणे वेळ काढून ही रेसिपी बनवायची. परंतु एकदा तुम्ही बनवलात की मग आ हा हा बाकीचे सगळे पदार्थ तुम्ही विसरणार नक्कीच. आणि ह्या थंडीच्या दिवसामध्ये तर खायला अगदी मजा येते.
अगदी जाडबुडाची कढई आपल्याला घ्यायची आहे. हे बघा, कांदा आपला गुलाबी झालेला आहे. याहीपेक्षा आपल्याला अजून थोडासा तो लालसर रंगावर जाऊ द्यायचा आहे. तूपही छान सगळं मोकळं झालेलं आहे. अजून आपल्याला थोडासा भाजायचा आहे हा कांदा. कांदा आपला आता गुलाबी रंगावर आलेला आहे, छान लालसर गुलाबी असा झालाय, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्यामध्ये आपली किसलेली हळद आहे ती घालणार आहोत. हळद आपल्याला सारखी हलवत राहायची आहे. हळद जी आहे ती चिकटत असते, त्यामुळे एकदा हे मिक्स झाल्यावर आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि अगदी त्याला तूप सुटेपर्यंत हलवायचं आहे. म्हणजे व्यायाम भरपूर होतो ही रेसिपी बनवताना, सतत हलवायला पाहिजे, नाहीतर हे बघा तुम्ही आत्ताच बघू शकता, आत्ताच आपण हळद टाकलेली आहे आणि अशी थोडी थोडी चिकटायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सतत हलवत राहायचं आहे कांद्याबरोबर. आणि अगदी छान तूप ह्याला एक पंधरा मिनिटानंतर ह्याला तूप सुटायला सुरुवात होईल. तर आपण असंच ह्याला हलवत राहायचं, गॅस मोठा करायचा नाहीये, बारीक गॅसवरच आपल्याला हे हलवत राहायचंय. आपण यामध्ये पाण्याचा एकही अंश टाकणार नाहीये, एक थेंब सुद्धा आपण वापरायचा नाहीये पाणी. हे स्वतःच्या पाण्यामध्येच आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे इथून पुढे माझे काही व्हिडिओज तुम्हाला लवकर लवकर नोटिफिकेशन मिळतील, तर बघायला मिळतील छान छान व्हिडिओज. आपल्याला हे असं हलवत राहावं लागणार आहे दहा मिनिटं तरी. कांद्यामुळे काय होतं, हळदीचा जो तिक्तपणा असतो थोडासा आणि एक उग्र वास असतो तो सगळा सटल होतो आणि छान फ्लेवर ओरिजिनल हळदीचा आपल्याला मिळतो. त्याच्यातला उग्रपणा गेलेला असतो, म्हणून कांदा वापरायचा असतो. तुम्ही बघा आता थोडं पाच मिनिटं झालेत, थोडं थोडं आता हे हळदीनं तूप वगैरे सगळं ॲब्सॉर्ब करून आता हे एकजीव व्हायला लागलेलं आहे.
सात आठ मिनिटं झाली आहेत आता हलवून आपल्याला. तुम्ही पाहू शकता आता तूप जरा अगदी मोकळं व्हायला लागलेलं आहे. सतत हलवत राहायला पाहिजे. मेहनत का फल मीठा होता है, त्याप्रमाणे या भाजीला सुद्धा आपल्याला भरपूर मेहनत आहे. साहित्य कमी आहे, चवीची हमी आहे, पण मेहनत मात्र घ्यावी लागणार. आता आपण ह्यामध्ये तीस ग्रॅम आल्याची पेस्ट घालतोय. हे आलं सुद्धा आता ह्यामध्ये आपल्याला एकजीव सगळं करून घ्यायचंय. या हळदीबरोबरच हे परतलं जाईल छान. पाणी आपण घातलेलं नाही, आलं वाटताना सुद्धा अजिबात पाणी घातलेलं नाहीये. उलट आलं धुतल्यानंतर चांगलं कोरडं करून मग त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरला लावले होते, त्यामुळे आल्यामध्ये सुद्धा अजिबात आपल्याला पाणी वापरायचं नाहीये पेस्ट करताना. आहा, इतका छान सुगंध याचा आता सुटलाय मस्तपैकी. हे आपल्याला अजून एक सात आठ मिनिटं हलवायचंय. आलं घातल्यानंतर सुद्धा आपलं हे आता चार पाच मिनिटं परतून झालेलं आहे. ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता किती घालायचं ते. मी लाल तिखट घालत आहे. एक चमचा मी बेडगी मिरचीचं तिखट घातलंय आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरचीचा आहे. रंग खूप छान येतो ह्याच्यानी आणि टेस्ट पण येते छान. आता आपण ह्यामध्ये एक चमचा तूप ॲड करतोय आणि पुन्हा आपल्याला हे चार ते पाच मिनिटं एकजीव करायचं आहे. आपलं लाल तिखट छान परतलं गेलंय. ह्यामध्ये आपण आता दोन चमचे एवढी धणे पावडर घालणार आहोत. ह्यामध्ये जिरं नाहीये, ही प्लेन धण्याची पावडर आहे. दोन मोठे चमचे एवढी धणे पावडर आपण घेतलेली आहे आणि ती सुद्धा आपण छान एकजीव करून घेऊया. आणि त्याचबरोबर चवीसाठी आपण मीठ घालून घेऊया. तर मी ते एक मोठा चमचा एवढं मीठ घेतलेलं आहे, तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ घेऊ शकता. हे सगळं आपण आता एकजीव करून घ्यायचंय छान.
मला तिखट थोडं कमी वाटलं म्हणून मी अजून एक चमचा बेडगी मिरचीचं तिखट घातलेलं आहे. तर आपलं एकूण दोन चमचे बेडगी मिरचीचं तिखट झालेलं आहे आणि एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरचीचं तिखट झालेलं आहे. हे बघा, असं हलवून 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 ह्याचं सगळं एकजीव होतोय. हे हे मिश्रण असं एकजीव होतंय छान. आता आपण ह्यामध्ये पाव किलो साईचं दही घालत आहोत. बरोबर पाव किलो दही आहे हे. दही घालून आपल्याला पुन्हा हे सारखं एकजीव करत राहायचंय. तूप आपलं मोकळं होईपर्यंत ह्याला खतखतू द्यायचंय. झाकण लावलं तरी चालेल, परंतु काय होतंय ह्याला हलवत राहायला लागते, खाली चिकटण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो झाकण न लावलेलंच बरं. हे आपोआपच आपल्याला आता दही घातल्यानंतर हे सगळं एकजीव होऊन ह्याच्यातलं तूप सगळं बाहेर येणार. आपण गॅस अजिबात मोठा केलेला नाहीये, बारीक गॅसवरच आपली ही रेसिपी चालू आहे. पूर्ण रेसिपी व्हायला चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे आपली जातात आणि आपल्याला पर्सनली लक्ष द्यावंच लागतं. दही आपलं एकजीव होतंय. आपण ह्याला असंच सोडूया थोडा वेळ. आपल्याला दही घातल्यानंतर साधारण पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा, हे हलकं झालंय सगळं आणि सगळं बाजूनी असं तूप त्याला सुटायला लागलंय. तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे सगळं तूप असं बाजूला झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला आपलं हे जे आहे इन्ग्रेडियंट शेवटचा तो घालायचा आहे. हे बघा, हा कुटलेला लसूण आहे आणि हा वजनाला साठ ग्रॅम एवढा आपण घेतलेला आहे. म्हणजे आपण आलं घेतलं होतं तीस ग्रॅम आणि लसूण घेतला आहे साठ ग्रॅम. आणि आपली हळद सगळं स्वच्छता वगैरे करून त्याचा किस आपला झालेला होता साडेतीनशे ग्रॅम आणि पाच मध्यम आकाराचे कांदे आपण घेतलेले आहेत. कुठल्याही प्रकारचा गरम मसाला, कोरडे मसाले, खडे मसाले आपण ह्यामध्ये वापरलेले नाहीयेत. आता हे आपल्याला बराच वेळ ठेवावं लागणार आहे, कारण लसूण शिजायला वेळ लागतो. हे बघा, लसूण किती छान दिसायला लागलाय बघा ह्याच्यातला काजूचे तुकडे टाकल्यासारखा.
ह्याला आता आपल्याला पुन्हा एक पंधरा मिनिटं तरी असंच ठेवायचं आहे. यातला लसणाचा जो कसेला पण काय म्हणतात त्याला, तिखटपणा जो असतो लसणाचा, कच्च्या लसणाचा, तो कमी होईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. लसूण आपण फक्त फोडून घेतलाय, आचर वचर कुटून घेतलेला आहे. भाजी खाताना हा जो लसूण आहे, हा मुरलेला लसूण इतका छान लागतो, त्यामुळे हा असाच थोडासा आपल्याला तुकडेच ठेवायचे आहे, पेस्ट ह्याची करायची नाहीये. हे बघा किती छान तूप सुटायला लागलंय बघा याला. लसूण घातल्यावर सुद्धा आपली भाजी अगदी छान परतली गेली आहे, तरी पण आपल्याला अजून याला पाच मिनिटं तरी हलवायचंच आहे. यामध्ये आपण थोडंसं अजून एक चमचा तूप घालूया. आता एकूण आपलं तूप एक वाटी एवढं पूर्ण झालेलं आहे. आपली ही ओल्या हळदीची भाजी अगदी छान तयार झालेली आहे. यातला लसूणसुद्धा मस्त शिजलाय आणि तूप तुम्ही पाहू शकता इतकं छान त्याला तूप अगदी सेपरेट झालेलं आहे. हळदसुद्धा खूप छान शिजलेली आहे. सगळ्या मसाल्यांचा अरोमासुद्धा खूप छान येत आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असली तर एक लाईकचं बटन पटकन दाबा, फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपीसाठी मंजू food क्रिएशन्सला भेट देत राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात. Bye bye.